नमस्कार, आपण तुळजापूर येथील खंडाळा या गावाजवळ शेतकरी पवार सर, माजी सैनिक यांच्या शेतामध्ये आहोत. सरांची ही 2 एकर बाग आहे, केशर आंब्याची आहे. यांनी जुन्या पद्धतीनुसार 10 मीटर बाय 10 मीटर लागवड केली आहे. ह्याच्यामध्ये 10 मीटरमध्ये काही जांभळ व काही नारळ आंतरपीक म्हणून त्या सरकारी नियमानुसार त्यांनी 10 मीटरवर घेतली होती.
आंतरपीक म्हणून.
मध्ये आंतरपीक म्हणून ही जांभळाची झाडं घेतलेली आहेत. हे आपण पाहता, हे केशर आंबा कशा पद्धतीने लागलेलं आहे. सरांनी योग्य नियोजन आणि खूप कष्ट याच्या आधारे ही बाग एकदम सुंदर फुलवली आहे. गोसाना आंबा लागलेला आहे, केशर आंबा. आता हा पाड आंबा आहे. सर स्वतः विक्री करतात. सर, हे किती बाय किती अंतर आहे बागेचं?
सर, बागेचं अंतर म्हणजे झाडं जी आपण लावलेली आहेत 10 मीटरवरती आहेत, परंतु आंतरपीक म्हणून आपण आता जांभळी झाडं वगैरे थोडीशी घेतली आहे.
हो.
मोसंबी आहे, निंबू आहे, चिक्कू आहे आपल्याला खाण्यासाठी वगैरे असं आहे म्हणून हे आंतरपीक म्हणून घेतलेले आहे आपण.
हां.
हे क्षेत्र आपलं हे 2 एकर आहे.
सर, आता ही किती वर्षाची बाग आहे?
हे सर 30 जून 2015 लावली होती. हे जवळपास 10 वर्ष झालीत.
2015. हो. आता फळ किती वर्षापासून घेतात सर?
हा फळ चौथं वर्ष चालू आहे.
चौथं वर्ष.
हां, फोर्थ इयर.
गेल्या वर्षी अंदाजे कसं भाव गेला आणि किती?
नाही, गेल्या वर्षी व्यापारी जागेवरच घेऊन गेला आणि तो 180 रुपये किलो, 160 रुपये किलो.
हो.
आणि लास्ट तशी गेल्या वर्षी 26 मार्चला माझी बाग गेली होती, तर रेट चांगला मिळाला 180 रुपये पर KG.
हो. हो.
त्याच्यानंतर एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये 160 आणि नंतर 100वरती भाव आला.
हां. हां हां. म्हणजे
2-2.5 टन निघाली होती.
म्हणजे सरासरी 150 रुपये किलो तर.
हा, सरासरी 150 रुपये किलोने गेला.
हां, 150 रुपये किलोने 2 टन जरी म्हणा तरी 15 दोन 30, म्हणजे 3 लाख.
3 लाख.
म्हणजे 2 एकरमध्ये 3 लाख रुपये व्यापाऱ्याला देऊन.
व्यापाऱ्याला देऊन. आणि यावर्षी तर आपलं टार्गेट जास्ती आहे.
हां, जरी हो.
सध्या मी स्वतःच रायपनिंग चेंबर घेऊन आलेलो आहे नारायण पाटील सराकडनं.
हो. हो.
त्याच्यानंतर ते रायपनिंग चेंबरमध्ये आपण पिकवून पुण्याला पाठवतो आहोत.
हो. हो.
आणि डझनचे बॉक्स पॅकिंग केलेले आहेत, एक डझन.
हां. हां.
मग पुण्याला पर डझन रेट जो सध्या चालू आहे 600 रुपये, 650, 700 रुपये साईज ग्रेडिंगनुसार. लगभग 200 ते 250 रुपये किलो सध्या पुण्याला पोहोचतो.
हां, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा फळ पण चांगलं आहे आणि भाव पण चांगला आहे.
हो, आणि भाव पण भाव आपण घेतला, व्यापाऱ्यात दिला नाही,
म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतः जर विक्री केला तर भाव चांगला मिळतो.
चांगला मिळतो निश्चितच, निश्चितच.
आणि जर व्यापार, हो. आणि ह्या वर्षी व्यापारी आले होते पाहायला?
आले होते ना, दिले नाही मी, दिले नाही.
हां. हां, म्हणजे व्यापारी भाव तोडून मागतात.
तोडून मागतात, कमी मागितला त्यांनी, मी नाही देतो, दिले नाही.
हां. हां. म्हणजे शेतकऱ्यांनी फक्त उत्पादन न घेता स्वतः विक्री केलं पाहिजे.
आपण केलं पाहिजे, कारण आपण एवढी मेहनत करायची आणि व्यापाऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा का उपयोग नाही आहे.
हां. हो.
तुम्ही वर्षभर मेहनत करता, माझं हेच आहे म्हणणं की स्वतः विक्री करावी.
हां.
सर, आता हे एवढं चांगलं फळ आलेलं आहे. आता 10 वर्षाची तुमची ही बाग आहे. सरासरी तो तुम्हाला खर्च किती येतो, समजा वार्षिक खर्च किती येतो?
50,000.
50-1 हजार रुपये. म्हणजे तुम्ही वर्षाला 50,000 रुपये इन्व्हेस्ट आणि वेळ किती लागतो सर?
वेळ तसं पाहिलं आपण तरी डेली आपण एक 2 तास 3 तास जर बागेला जर आपण जर लक्ष दिलं तर भरपूर आहे.
हां, आणि म्हणजे तुम्हाला इथं मजुराची गरज नाही?
मजुराची आवश्यकता नाही, बिलकुल नाही आहे.
म्हणजे सध्या शेतीमध्ये कसं झालं सर, मजूर भेटत नाही.
मजूर भेटत नाहीत आणि बाकीचे जे उत्पन्न घेतो त्याला मजुरांचा हा तुटवडा असल्या कारणानं सर्वात चांगलं आहे की आंब्याची बाग किंवा कुठलीही फळाची बाग करावी.
फळाची बाग. हां, पण आंब्याची बाग अशा घेत मजूर कमी लागतो.
मजूर कमी लागतो.
समजा तुम्ही द्राक्षाची बाग केलात, केळीची बाग केला, तिथं मजूर संख्या जास्त लागते.
आणि अतिगहन करू नये.
हां हां म्हणजे
हे थोडासा याच्या आंतरमशागतीसाठी ट्रॅक्टरने आपण काय करू शकतो, असं आडवं आणि उभं रोटरी केल्यानंतर सर्व बाग व्यवस्थित होईल.
हां, म्हणजे तुम्हाला गवत वगैरे जे असं म्हणजे येणार आहे त्याचा तुम्हाला खुरपणीला जे खर्च हां, तो खर्च वाचतो तुम्हाला.
खर्च वाचतो. वाचतो वाचतो.
हो.
निश्चितच.
आता सर, आता ही जी बाग आहे, आता याला पाणी किती वेळ देता तुम्ही?
पाणी आता एक आठवड्यानंतर एक 3 तास 4 तास हे ड्रीप चालू ठेवतो.
आठवड्याला फक्त 3 तास?
3 7 4 तास फक्त. आणि हे जे मोठी झाडं आहेत, आता ही याला फळ आहे आणि ही भरण्यासाठी ह्याला आपल्या पाण्याची जास्ती आवश्यकता. तरी मी काय करतो, छोटा पाईप आहे एक 40 mmचा, पूर्ण आळं भरून घेतो.
हां हां हां
हे जे आळं आहे, हे जे आळं करून ठेवलेलं आहे मी, ते पूर्ण भरतो, जेणेकरून याच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत चारी बाजूला आहेत. कारण हे ड्रीपचं काय होतं, हे ड्रीपचं पाणी फक्त एका ठिकाणी आणि फक्त इथल्याच मुळ्या ते त्याला पाणी मिळतं. या साईडचे जे मुळे आहेत याला पाणी मिळत नाही. मग यासाठी आपण काय केलं नियोजन, या हे पूर्ण आळं भरून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण पांढऱ्या ज्या ज्या मुळ्या आहेत बारीक त्यांना पाणी मिळतं आणि थोडा फळांना फरक पडतो.
सर, याच्यामध्ये लहान लहान किडे पण असतात.
येस.
आणि त्याला जर समजा पाणी भेटलं तर त्यांचं जीवन, ती जिवंत राहतात. आणि त्याच्यामुळे जे आंब्याला जे आहे ते त्याचा फायदा पडतो.
जिवंत राहतात. पोषक आहेत ते.
पोषक आहेत. म्हणजे पाणी आपण सध्या ड्रिपचं आहे ते लहानपणी आंबा जर लहान असेल ते जगण्यापुरतं टेक्निक म्हणून बरं आहे.
ते ड्रीप चालू आहे, ठीक आहे. आणि ते फक्त झाड टिकवण्यासाठी आहे आणि तुम्हाला जर ॲक्च्युअल उत्पादन घ्यायचं त्याला पाणी हवं आहे.
हां. हो हो पाणी हवं आहे. म्हणजे
म्हणजे आळी हे जे जेवढी तुम्हाला मोठी झाडं दिसत ना त्याला पूर्ण मी आळी केलेली आहेत आणि ते भरून घेतो मी.
पूर्वी शेतकरी म्हणजे आळा पत्तीनुसार जास्त पाणी देण्याचा प्रयत्न करत होते.
हो हो.
सर, तुम्हाला आता अंदाज या वर्षी किती टन उत्पादन येईल असं वाटतं?
या वर्षी 3-4 टनाच्या आसपास जाईल असं अंदाज आहे.
4 टनाचा अंदाज. आणि तुम्ही आतापर्यंत किती रुपये भावाने विकलात?
आत्तापर्यंत चालू आहे माझा भाव 250-200 रुपये किलो.
हां हां
म्हणजे डझनाची पॅकिंग आहे, परंतु A1, A and A plus असे ते बॉक्सची ग्रेडिंग आहे.
हो. हां हां हां.
मग ए प्लसमध्ये 4 किलो बसतो.
हो, ए प्लस म्हणजे 4 किलो.
4 किलो आणि A1मध्ये 2.5 किलो आणि एमध्ये 3 किलो.
हां हां. मग सर, यांचे भाव समान ठेवलात का भाव वेगळे ठेवलात?
भाव वेगळे आहेत, डझनाचे भाव आहेत.
हो.
प्रत्येक बॉक्सचे किलोच्या हिशोबानेच लावलेत ते, पण डझन करून त्याचा हिशोब केलेला ते बॉक्सचा पेटीचा 550, 650 आणि 700 अशा पद्धतीने एक एक बॉक्स जातो.
सर म्हणजे सगळ्यात जी मोठा आहे 750 रुपये.
ते 750. ग्राहक पाहून 750, 600, 700 असं.
हो.
हा बंगनपल्ली आंबा आहे, हैदराबादी.
आता हा कुठला फळ आहे? हो हो.
हो, आता हा आला काढायला.
हा पाड आहे.
आला तो.
सर, जर आपण एखाद्या ग्राहकाला जर आंबे पाहिजे असतील तर संपर्कासाठी मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर दिलेला आहे सर आपण बॉक्सवरती.
हो, आता सध्या तुम्ही नंबर
त्यांची डिमांड आली की आपण त्यांना पाठवून देतो.
हो.
आज मी बेंगलोरला आंबा पाठवतोय 10 किलो.
हां हां हो.
बेंगलोरहून डिमांड आली होती, ते 10 किलो आंबे त्यांना मी पाठवतोय.
हां. सर, तुमचा नंबर सांगा सर.
9435
9435 23 पत्ता इथला सर?
23 8298. खंडाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
रस्त्यावर म्हणजे हे तुळजापूर लातूर हायवेवर आपली बाग आहे.
हायवेवरती हो.
धन्यवाद सर.
Thank you.